राज्यामधील नेत्यांविरोधात मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. काल उद्धव ठाकरेंच्या घराबाहेर आंदोलन केल्यानंतर आज अजित पवारांच्या घराबाहेर मराठा आंदोलक आंदोलन करणार होते. मात्र त्याआधीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आरक्षणावरनं सर्वपक्षीय नेत्यांना घेरण्याचा प्रयत्न मराठा आंदोलकांचा दिसतोय आणि यावेळी आरक्षणावरती भूमिका स्पष्ट करण्याची मागणी ही आंदोलकांकडून करण्यात येते. काल ठाकरेंच्या घराबाहेर मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली होती. तसंच याचवेळी त्यांनी आपण इतरही प्रमुख नेत्यांच्या घराबाहेर आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलेलं होतं. तर काल मातोश्री बाहेर या सगळ्या मराठा आंदोलकांनी आंदोलन केलेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती आज अजित पवार यांच्या घराबाहेर आंदोलन करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं होतं. मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी या सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. आंदोलन करण्यापूर्वीच पोलिसांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे. अजित पवार यांच्या घराबाहेर हे सगळे मराठा आंदोलक आज आंदोलन करणार होते. राज्यामधील एकूणच नेत्यांविरोधात मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं चित्र आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घराबाहेर आंदोलन केलं जाणार होतं. मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी या सगळ्या आंदोलकांना, मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. रमेश केरे पाटील यांच्यासह काही मराठा आंदोलकांना या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याची दृश्य आपण बघतोय. अजित पवार यांच्या घराबाहेर आज आंदोलन केलं जाणार होतं, त्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी केलेली ही कारवाई.
बघा, मनोज जरांगे पाटील हे एक स्वतंत्रपणे विचार करणारे गृहस्थ आहेत. ते अजून राजकारणात आलेले नाही. ते त्यांच्या समाजासाठी संघर्ष करत आहेत. त्यांच्या समाजाचे प्रश्न आहेत जे आम्हालाही माहिती आहेत, आम्हीही सांगतो. आणि त्यांनी असं काही सांगितलेलं नाही की ह्या समाजाच्या विरुद्ध तो समाज उभा राहावा आणि निवडणूक लढवावी. ज्या देशामध्ये लोकशाही आहे, कोणी निवडणुका लढू शकतो. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटलांना जर काही भूमिका घ्यायची असेल तर तो त्यांचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांना भारतीय संविधानाने दिलेला आहे.
बघा, आरक्षण ठरलेलं आहे. SCला किती, STला किती, OBCला किती आणि आत्ता मराठा समाजाला राज्य सरकारनं किती दिलं आहे त्या कॅटेगरीप्रमाणे होईल. आणि केंद्र सरकारनं जे 10% दिलं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना, मला असं वाटतं की त्यांनाही डावलता येणार नाही. कोणतंही सरकार कायद्यानं ठरवून दिलेल्या आरक्षणाच्या पलीकडे जाणार नाही. त्यामुळं मराठा समाजाच्या उमेदवारावर कुठल्या प्रकारचा अन्याय होणार नाही असं मला वाटतं.
तर रमेश केरेंचं मराठा आंदोलक पोलिसांच्या ताब्यात आहेत. आरक्षणावरनं सर्वपक्षीय नेत्यांना घेरण्याचा प्रयत्न हा मराठा समाजाकडनं केला जातोय आणि त्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. आज अजित पवार यांच्या घराबाहेर ते आंदोलन करणार होते. तर आंदोलकांना ताब्यात घेण्यापूर्वी केरे पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही बघूया.
त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. त्याच पद्धतीनं आज आम्ही अजितदादांच्या घरी जाणार आणि अजितदादांना विचारणार तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे. महाराष्ट्रामध्ये नोकर भरत्या उरायल्या, पोलीस भरती आहे, त्या पोलीस भरतीमध्ये पण मराठा युवकांना डावलले जात आहे. प्रत्येक ठिकाणी जे आमचं EWS जे आरक्षण होतं ते पण चालले गेलेलं आहे. एकीकडे सरकार म्हणतंय आम्ही तुम्हाला 10% आरक्षण दिलंय, कुठे ते 10% आरक्षण? त्याच्यामुळं मराठा समाजाला OBC मधून आरक्षण पाहिजे. तेच भूमिका घेऊन आम्ही सर्व पक्षनेत्यांच्या घरी जाणार आणि त्यांना जाब विचारणार तर तुमची भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा.